मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी काय खुशखबर आहे ती खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्र मिळणार. तर लाडकी बहीण योजनेसाठी पहिल्यांदा 3000 रुपये दिले जात आहे. आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेचे ओवाळणी बहिणींच्या खात्यात जमा होणार, हा शब्द तुम्हाला देतो. बहिणींनी काही काळजी करू नये असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात टाकणार आहे. आत्ताच मी आदिती तटकरे यांच्यासोबत बोललो आहे. तिने सांगितले इतके हजार कोटी लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे. उद्या सुट्टी असेल, जे पैसे लागतील त्याची तरतूद करणार आहे असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या 3 हप्त्याचे पैसे जमा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा पुरवणी अर्थसंकल्प मांडला गेला. त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली होती. त्या योजनेनुसार जुलै महिन्यापासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात करण्यात आली होती. जुलै महिन्यात अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना 17 ऑगस्ट रोजी 2 महिन्याचे पैसे पाठवण्यात आले होते. ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी अर्ज दाखल केले होते त्यांना 31 ऑगस्टला 3000 रुपये देण्यात आले. सप्टेंबर महिन्याच्या अर्ज दाखल करणाऱ्या महिलांना देखील 29 सप्टेंबरला पैसे देण्यात आले. आत्तापर्यंत 3 महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. तर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रित देणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केल्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अर्ज सादर करणाऱ्या महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3000 रुपये ऑक्टोबरपर्यंत मिळणार आहे. त्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्याच्या महिला व बाल विकासाकडून चालवलेली जाते. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळाली आहे. ही माहिती मित्रांनो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला भाऊबीजेच्या दिवशी एकूण 3000 रुपये म्हणजे 2 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत मित्रांनो, ते पहिले 3 हप्ते आहे, तुम्हाला आले की नाही ते आम्हाला निश्चित कमेंट बॉक्समध्ये कळवा. पैसे आले असतील तर हो करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.